एक गोष्ट सांगायची, पूर्णपणे ऐका. नोकरी महत्त्वाची की शेती महत्त्वाची? याच्यामध्ये मी स्वतः खूप कन्फ्यूज होतो, खूप म्हणजे खूप. काय करू, काय करू? वर्क फ्रॉम होमची जाहिरात बघितली आणि त्याच्या नादामध्ये पुणं घातलं. 8 दिवसाच्या पाठीमागचीच घटना. तिथं गेलो, रूमवरती मित्राच्या राहिलो, त्यानंतर ट्रेनिंगच्या ठिकाणी गेलो. भल्या मोठ्या हॉलमध्ये 200-300 मुलं बसले सगळे खुर्चीवर. पुढे कंपनीचे काही लोक येऊन बसले आणि त्यांनी सांगितलं की तुमचं नाव आणि तुमचं शिक्षण द्या. मुलांची सुरुवात झाली. पहिलाच मुलगा उठला आणि त्यानं सांगितलं त्याचं शिक्षण BE. BE म्हणजे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग. दुसरा वाटला MCA, तिसरा MBA, BCom, B.Ed, D.Ed, BE, engineer, mechanical, civil, nursing, सगळ्या फील्डमधली मुलं वर्क फ्रॉम होमच्या नादामध्ये त्या ठिकाणी आली होती. माझा नंबर यायला थोडा उशीरच होता, कारण मी मागं बसलेलो. कारण अशा गोष्टीला पहिल्यांदाच मी सामोरं गेलेलो होतो. माझा नंबर येऊपर्यंत विचारांचं काहोर डोक्यामध्ये मात्र महाभयंकर फिरू लागलं. अरे बापरे, मी विचार केला एवढी मोठी बेरोजगारी आणि तीही पुण्यासारख्या ठिकाणी. BE केलेला विद्यार्थी यार बेरोजगार आहे. 10,000 12,000साठी तो येतोय म्हणजे. मग मी विचार केला, अरे मी शेतीत काम करतोय, शेती करतोय. मी माझ्या द्राक्षाचा खर्च काढून वजा काढून उरलेल्या पैशाचं कॅल्क्युलेशन मारलं, मला महिन्याकाठी मिळतोय 20,000 पगार राहतो मला. परत त्याच्याबरोबर मी पशुपालन, शेळ्या करतो, जनावरं करतो. मित्रांनो एक सांगू, मध्येच सांगतोय, माझी एक शेळी मला वर्षाकाठी 20,000 रुपयाचं उत्पन्न देऊन जाते. 14 महिन्यात 20,000, ते जास्तच देते. मग मी इतकं उत्पन्न घेऊन सुद्धा मी वर्क फ्रॉम होमच्या नादामध्ये इथं या ट्रेनिंगला आलोय आणि इथली ही महाभयंकर परिस्थिती.
अगदी माझ्या विचारांची पातळी मात्र खूप धावू लागली. मीही माझा परिचय दिला, शिक्षण दिलं, BA B.Ed मला माणूस मी. ट्रेनिंग पहिल्या दिवशी काहीच झालं नाही, फक्त मोटिवेशन स्पीकरवाल्यांनी मोटिवेशन दिलं. त्याच्यामध्ये त्यांनीसुद्धा सांगितलं नोकरीपेक्षा बिझनेस महत्त्वाचा. मी म्हणलं अरे बापरे, म्हणजे पुण्यासारख्या, आता मी मुद्दा सोडून देतो तिथला माझा अनुभवाचा, मी मेन मुद्द्याला येतो कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. जर पुण्यासारख्या सिटीमध्ये एवढं मोठं शिक्षण, एवढं जास्त शिक्षण घेऊन जर मुलांची बेरोजगारी इतकं भयानक वाढत असेल तर शिक्षण खरंच महत्त्वाचं आहे का? बेसिक शिक्षण घेऊन आमच्या पारंपरिक शेतीकडे आम्ही का वळू शकत नाही? प्रत्येक मुलाला नंतर ना मी काही मुलांच्या संपर्क गेलो, त्यांना विचारलं तुमची शेती किती आहे? काही जणांनी म्हणले माझे 5 एकर आहे, माझे 10 एकर आहे, माझे 2 एकर आहे, माझ्या एका पट्ट्यानंतर माझी 25 एकर शेती आहे, दोघं भाऊ एक भाऊ शेती करतोय आणि मी इथं आहे. बापरे, आणि इथं काय करणार तू? 20,000 10,000साठी नोकरी? भावड्या, अरे 10,000 12,000साठी पुण्यात कुजण्यापेक्षा आपल्या हक्काच्या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करा, शेतीमध्ये उत्पन्न मिळवा, तिथं पगार घ्या ना. पण मुलांची बुद्धिमत्ता मात्र नोकरीकडे वळलेली होती. कारण का तर चोकरीसाठी. मग मात्र ह्या मुलांच्या पुढे मी काय सांगणार? मी विचार केला, अरे बापरे, या नोकरींपेक्षा, या वर्क फ्रॉम होमच्या पेक्षा मी माझी गावाकडची माझी बाग बरी, माझी शेती बरी, माझं पशुपालन बरं. दुसऱ्याच दिवशी तडक घरी वर्क फ्रॉम होमची काशी लावली, घरी आलो. येऊपर्यंत बागावरती कुठंतरी भुरीचं स्पॉट दिसू लागलेलं होतं. लगेच ट्रॅक्टर घेतला, स्प्रे तयार केला आणि लगेच मारला. माझी बाग संध्याकाळपर्यंत क्लिअर झाली. यासाठी शेती महत्त्वाची आहे मित्रांनो. हा, ज्याला शेती नाही त्याला पर्याय नाही, तो जाऊन शेती नोकरी करू दे. पण वडिलोपार्जित ज्यांची संपत्ती आहे, शेती आहे, तेही नोकरीकडे जर जात असतील तर तरुणांनो, तरुणाईंनो, एक सांगतोय तुम्हाला, बेरोजगारी वाढवण्यापेक्षा बेसिक शिक्षण घ्या, आपल्या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करा आणि बेरोजगारी वाढवण्यापेक्षा कमी करा.
शेती करून. इतकं दिवस वाटत होतं, अरे बापरे, मी शेती करतोय, मला खूप वाईट वाटत होतं. पण फक्त 2 दिवस पुण्याचा प्रवास, पुण्याचा सहवास आणि तिथल्या मुलांची परिस्थिती प्लस मनस्थिती बघितली आणि माझं मन बदललं. आज अभिमानानं सांगतोय मी तुम्हाला सुद्धा आणि इथून पुढं मी नक्कीच सांगणार, मला आता इथून पुढे शेतीच करायची, मला नाही नोकरी करायची नाही. तर एकच सांगतोय सगळ्यांना, शेती असेल तर शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालन करा, नवनवीन प्रयोगाबरोबर शेतीसुद्धा करा. लोक म्हणतात द्राक्ष शेतीमध्ये खूप खर्च आहे, खूप खर्च आहे, खूप खर्च आहे. एक सांगू मित्रांनो, ही माझी जी बाग आहे, 4 वर्षाची बाग आहे, फक्त हे पहिलं पीक घेतोय. एकदमच 4-5 लाख इन्व्हेस्टमेंट करायला पैसा नव्हता, म्हणून जसा पैसा येईल तसं ही बाग उभा केली 4 वर्षात. भले माझे 3 वर्ष वाया गेले, पण आता माझी ही बाग आता स्टँड झाली ना. इथून पुढचे 15 वर्षे मी पीक घेईन ना. विचार करा, विचारांची पातळी बदला. पुण्यासारख्या मुंबईसारख्या सिटीमध्ये जाऊन गुदमरून जगण्यापेक्षा स्वच्छ हवेत या आणि स्वच्छंदीपणानं जगा.